सांगत होतो आरक्षण द्या, आता बसा होळीच्या बॉम्बा मारत. आता हे पक्षांच्या वा वाटण्या झाल्या, पक्ष फुटलेले आहे, त्यामुळं मतदानाचा टक्का हा कमी झालेला आहे. पन्नास हजार मराठ्यांनी जर एक शिक्का मतदान केलं तर सर्व सर्व सीट आपले निघू शकतात. लढा शांततेचा आहे, गरजवंत मराठ्यांचा आहे, म्हणून शांततेत लढा चालू आहे. कुणीही सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी Sachin Havle पाटील. सांगत होतो आरक्षण द्या, आता बसा होळीच्या बॉम्बा मारत. म्हणजे मनोज जरांगे पाटील हे जेव्हा सरकारला सांगत होते अरे आरक्षण द्या, आरक्षण द्या, आम्हीच तुमच्यावर गुलाल उधळू, ट्रक ट्रक भरून फुलं उधळू, सर्व स सरकारने किंवा पक्षांनी हलक्यात घेतलं आणि आता ती वेळ निघून गेलेली आहे. आता आचारसंहिता लागलेली आहे, आचारसंहितेमध्ये सरकारला कुठलाही निर्णय घेता येत नाही. मनोज जरांगे पाटलांना सर्व समाज बांधवांनी एक आग्रह धरला होता की काहीतरी भूमिका घ्या, काहीतरी स्पष्ट करा, आपल्याला काय करायचं आहे. आणि त्याची चिंतन आढावा बैठक म्हणजे जागतिक लेवलची आढावा बैठक म्हणजे लाखो करोडोच्या संख्येने आंतरवाली सराटी येथे चोवीस तारखेला सर्व समाज बांधव येणार आहे. तुम्ही या, मी पण येतोय, सर्वांनी यायचं आहे, प्रत्येक घरातल्या प्रत्येकाने यायचं आहे. हा आपल्या घरचा कार्यक्रम आहे. घरचं लग्न समजून प्रत्येकाने मूळ मूळ द्या. पत्रिका पाठवलेली आहे, पत्रिका मिळाल्या नसेल तर हीच निमंत्रण पत्रिका समजून सर्वांनी या, असं हे करायचं. प्रत्येक लग्न सराई आहे, लग्न प्रत्येक लग्नात अनाऊन्समेंट करू द्या, भोंगे चालू द्या, प्रत्येकाच्या घरी जा, कॉर्नर मिटिंग घ्या, सोशल मीडियावर असेल, सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर असेल, पत्र पाठवा, काय तुम्हाला करता येईल ते करा. सर्वांनी आंतरवाली सराटी येथे चोवीस तारखेला यायचं आहे, तुमचं म्हणणं मांडायचं. प्रत्येकाला वाटतं माझी भूमिका मनोज जरांगे पाटलांनी ऐकली पाहिजे, नक्की ऐकणार. तेच ऐकून घेण्यासाठी, त्याच सर्व समाज बांधवांच्या भावना समजून घेण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी चोवीस तारखेला आंतरवाली सराटी येथे बैठक लावलेलं आहे. आणि बैठक आता इथं सर्व समाज बांधवांना आल्यानंतर प्रत्येकाला बोलणं त्यांना शक्य होणार नाही. तुम्हाला वाटेल की त्यांना त्यांना सांगावं, पण मग सांगायचं कसं, तर आपलं आपलं एक एक छोटंसं ए वन एटचं किंवा ए फोरच्या डबल जे असतं तसं आपलं काय म्हणणं आहे त्याच्यावर मस्त टाईप करून आणा मोठ्या अक्षरामध्ये जे दिसल आणि ते फक्त घेऊन उभे राहा. प्र म्हणजे त्या लाखो लोकांमध्ये आपल्याला कळेल की कोणाची काय भूमिका आहे. आता आम्ही राजकीय गणित हे अगोदर सांगत होतो, आता राजकीय गणित सांगणारे आम्ही काही इतके तज्ज्ञ नाही, पण अगोदर म्हणजे दोन हजार एकोणावीसच्या काळामध्ये असं होत होतं की एक जर आमदार निवडून यायचा तर तीस चाळीस हजार मतदानामध्ये तो आमदार निवडून येत होता.
आणि खासदार जे आहे तर चार लाखापर्यंत. आता हे पक्षांच्या वा वाटण्या झाल्या, पक्ष फुटलेले आहे, त्यामुळं मतदानाचा टक्का हा कमी झालेला आहे. मनोज जरांगे पाटलांनी काल भूमिका सांगितली आहे की शंभर टक्के आपल्याला मतदान करायचं, मराठ्यांनी एकाही व्यक्तीने घरी थांबायचं नाही. मग कसं, तर आपले जे मोर्चे झाले, म मनोज जरांगे पाटलांच्या सभा झाल्या, ह्या तालुक्याला लाखा लाखाच्या झाल्या आणि जिल्ह्याला म्हणजे पाच पाच दहा दहा लाखाच्या झाल्या. तालुक्याला एक लाख पब्लिक कमीत कमी असायची आणि जिल्ह्याला चार ते पाच लाख पब्लिक असायची. अशा ह्या सभा झाल्या. आज जर आपण बघितलं की मराठ्यांनी म्हणजे पहिले जे तीस चाळीस हजारला एक आमदार निवडून यायचा, आज ते वीस पंचवीस हजारावर एक आमदार निवडून येईल. जर मराठ्यांनी मनात आणलं तर सर्वच्या सर्व म्हणजे तालुक्या तालुक्यात आपले एक लाख, आपण पन्नास हजार समाज बांधव धरले, पन्नास हजार मराठ्यांनी जर एक शिक्का मतदान केलं तर सर्व सर्व सीट आपले निघू शकतात. हे राजकीय गणित आहे, आम्हाला काही त्याच्याशी घेणं देणं नाही, राजकीय महत्त्वाकांक्षा आम्हाला नाही. जिल्ह्याला चार चार पाच पाच लाख आमचे समाज बांधव होते, दोन लाखाला आता खासदार निवडून येईल. जर मनोज जरांगे पाटलांनी मनात आणलं तर सरकार मा महाराष्ट्रातलं असेल किंवा हे जे अठ्ठेचाळीस खासदार आहे हे सर्व बनवू शकते. आणि अजूनही स विनंती करण्यात येते, आम्हाला राजकीय महत्त्वाकांक्षा नाही, म्हणून जरांगे पाटलाचं ते म्हणणं आहे नेहमी की आम्हाला राजकीय महत्त्वाकांक्षा नाही, आरक्षणावर तुम्ही बोला, आरक्षण द्या, आम्ही राजकारणात येणार नाही, आम्हाला राजकीय महत्त्वाकांक्षा नाही. पण प्रत्येक समाज बांधव हा चिडून उठलेला आहे, प्रत्येकाची भावना आहे की आता आपलं सरकार पाहिजे, आपण भीक मागे धंदे नाही, आपली लढाऊ जाते, आपण आजपर्यंत देत आलेलो आहे, सर्व समाजाचा मोठा भाऊ आहे, सर्वांच्या पाठीशी उभं राहिलो, त्यामुळं सर्व समाज बांधव आपल्या पाठीशी उभे राहिलेले आहे. त्यांचं पण म्हणणं आहे की मराठ्यांना आरक्षण मिळावं, पण सरकारची मानसिकता दिसत नाही. आज तीस तारखेला तीस तारखेपर्यंत ह्या पोलीस भरतीचं हे चालू आहे, एस सी बी सीचं, ई एस बी सीचं, ई डब्ल्यू एसचं हे दहा टक्क्याचा आरक्षणाचा घोळ आहे. प्रत्येक तरुणापुढं असा प्रश्न आहे की भरायचा कुठून, कुणबीचे दाखले सापडले ते मिळत नाही, म्हणजे मराठ्यांवर फार अन्याय होत आहे. पण लढा शांततेचा आहे, गरजवंत मराठ्यांचा आहे, म्हणून शांततेत लढा चालू आहे. कुणीही जे सोशल मीडियावर उग्र जे प्रतिक्रिया देत आहे त्यांना सांगू इच्छितो, सोशल मीडियावर सायबर क्राईमची नजर आहे, आचारसंहिता लागलेली आहे, राजकीय कोणी बोलायचं नाही, कुठल्याही पक्षाच्या नाही, कुठल्याही नेत्याच्या विरोधात कोणी बोलायचं नाही. असं जर बोललं त्यांचं समर्थन <clears throat> कोण कोणीही करणार नाही. आता मराठ्यांना रोखणं शक्य नाही, म्हणजे आपण बघितलं आहे की प्रत्येकाच्या सोयीनुसार ही राजकारणी आपापली सो पोळी भाजण्यासाठी ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात जात आहे. पण मराठ्यांना कोणी गृहीत धरू नये. मनोज जरांगे पाटील जी भूमिका घेतील त्या भूमिकेकडं सर्वांचं ल- लक्ष आहे. तरी अजूनही सरकारला विनंती आहे, आता ते आचारसंहिता लागलेली आहे, ते भूमिका कशी घेऊ शकतात सांगता येत नाही. पण जर तुम्ही मनोज जरांगे पाटलांशी चर्चा करून काहीतरी ठोस भूमिका घेऊ शकले तर अजूनही वेळ गेलेली नाही असं वाटतंय. पण आता तीन दिवसानंतर मनोज जरांगे पाटील हे भूमिका घेणार आहे. सरकारमध्ये जे मराठी म्हणजे असं जो गैरसमज आहे प सर्व पक्षांमध्ये किंवा सरकारमध्ये असतील की मराठे आमच्याकडे, मराठ्यांचे म्हणजे ज्या छत्र छत्रपती शिवरायांच्या काळातही मराठे होते, पण ते सगळेच मना शि शिवरायांच्या सोबत नव्हते, काही विरोधी गनिमांच्या सोबत होते. म्हणून असं समजायचं कारण नाही की तिकडेही मराठे, इकडे हे हाडामासाचे मराठे हे मराठा आरक्षणासाठी लढतेत. आमच्यासारखे मावळे हे ह्या लढ्यामध्ये शहीद जरी झाले तरी आम्हाला पर्वा नाही. आम्ही आत्महत्या करून मरणार नाही, आम्ही लढून मारणारी आमची जमात आहे आणि आम्ही लढून मारणार, आता माघार नाही.